नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण ही पर्स बनवायला शिकणार आहोत. तर तिच्यासाठी मी आता पुढील मापं घेणार आहे. तर बॅगेचं माप जे आहे 23 बाय 13, लांबी जी आहे 23 आहे आणि रुंदी त्याची 13 आहे. तर मी अशा पद्धतीने 4 पीस एकत्र करून ते जोडून घेतलेले आहेत. तर आता इथे जे साईडचे पीस तयार करणार आहे तर त्याची मापं आहेत 8.5 बाय 2.5. तर उंची आहे 8.5 आणि फोल्ड केलेला आहे पेपर मी. तर तिथे 2.5 इंचावर मार्किंग करून वरती अशी क्रॉस रेषा घ्यायची आहे आणि आपल्याला पानाच्या आकाराचा शेप घ्यायचा आहे. तर हे जे पीस आपण बॅगेला साईडच्या म्हणजे साईडला लावणार आहोत दोन्ही साईडला. तर बॅगेला कसे लावले तसेच त्या पद्धतीने यालाही 4 पीस जोडून घ्यायचे आहेत. अस्तर, प्लास्टिक आणि कॅनव्हास असे चारही पीस जोडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे त्याच्यावर. आणि हे पीस तयार करून झाल्यावर कटिंग वगैरे करायचे आहे. त्यानंतर आपल्याला प्रथम त्याला 2.5 इंचावर एक झीप लावून घेतलेली आहे मी. त्यानंतर वरच्या साईडला बेल्ट लावते. बेल्टचे मापं आहेत 32 इंच. बेल्ट लावल्यानंतर इथं झीप लावणार आहे, तर दाबटीप घ्यायची आहे. त्यानंतर फ्रंट पॉकेटसाठी मी इथं दुसरा कपडा तयार करून घेतलेला आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला झीपच्या बरोबरीला तिथे वरची झीप हाईड करण्यासाठी आपल्याला फोल्ड करून झीपवरच आपल्याला बरोबर मार्किंग करून तिथे कपडा हा जोडायचा आहे, जेणेकरून बाहेरची शिलाई दिसणार नाही आतली. जे शिलाई दिसते ती ओपन दिसणार नाही, हाईड होईल त्यामध्ये. परत खालच्या बाजूला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पॉकेट तयार होईल त्या ठिकाणी. अशा पद्धतीने पॉकेट तयार झालेलं आहे. आता बॅगेला आपण खाली सेंटर पॉईंट काढतोय, खाली एकदम दोन्ही बरोबर दोन्ही लेवलला घेणार आहेत. त्यानंतर कट करणार आहोत साईडला थोडंसं. तिथे आपल्याला ते 2 पानाचे पीस तयार केलेले आहेत ते जोडायचे आहेत. दोन्ही साईडनं आपल्याला पहिल्यांदा झीप लावलेली आहे, त्यानंतर तो पीस जोडून घ्यायचा आहे सेंटरचा.
आपण साईडचा पीस जोडून घेतोय तो आपला पहिला सेंटरपासून जोडून तो हळूहळू नंतर साईडने आपल्याला पिनअप करून मग तो मशीनवर शिवून घ्यायचा आहे. त्यामुळे कुठली अडचण येणार नाही. या साईडलाही तसाच लावून घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूलाही. नंतर दुसऱ्या बाजूची शिलाई तेवढी राहिली ती पण आपण शिवून घेतोय. तसाच इकडेही आपण असाच पीस लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. या साईडला तसेच करून घ्यायची आहे पायपिंग. दोन्ही साईडनं पायपिंग झालेले आहे. आता आपण बॅग उलटवून पाहू शकतो. बॅगला असा एक वेगळाच असा शेप आलेला आहे, छान छान दिसते, सुंदर अशी पर्स वेगळ्या प्रकारची.
शोल्डर बॅग तयार झालेली आहे आपली ही, पाहू शकता. समोरच्या बाजूला असा मोठा कप्पा झालेला आहे, आतून पण भरपूर जागा आहे. ही अशी आतून पूर्ण पायपिंग केल्यामुळे धागे बाहेर येत नाही आहेत. आपण ते पूर्ण व्यवस्थित बॅग पहा, बाहेरून सगळे असे धागे आत शिवून घेतलेले आहेत आतल्या साईडनं. खूप व्यवस्थित झालेले आहे पर्स. पहा, आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you.